निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
अरे लय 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 अत्याचार.
आशा व गटप्रवर्तकांचा जिल्हा परिषदेसमोर ठिय्या. आशा व गटप्रवर्तकांनी जिल्हा परिषदेसमोर आपल्या विविध मागण्यांसाठी thiyyaandolan केलं. आपल्या मागण्यांसाठी आशा वर्कर्स आक्रमक झाल्या होत्या. त्यांनी या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी केली.
अरे लय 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 अत्याचार.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल यांनी दिलेला कार्यमुक्तीचा आदेश तात्काळ मागे घ्यावा आणि आपल्या विविध मागण्याही मंजूर कराव्यात, अशी त्यांनी मागणी यावेळी लावून धरली.
नमस्कार, मी उज्ज्वला पाटील, आशा गट प्रवर्तक युनियनचे जिल्हा सचिव. आज ह्या आंदोलनाचे मुख्य कारण म्हणजे आम्ही सर्वेक्षण थांबवल्यामुळं जे निलंबनाचे जे कार्यपत्र आम्हाला आशांना देण्यात आले, ते आता सर्किट हाऊसमध्ये झालेल्या मंत्री महोदयांच्या समोर झालेल्या चर्चेनुसार आता ते आदेश माघार घेण्याचे आदेश माननीय सीओ सरांना काढण्यात आले आहे. सीओ सरांनी त्या आदेशाची पूर्तता करावी.
जर यांनी आमच्या आज जर मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही इथून पुढं जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असंच थांबणार आहे.
हलणार नाही.
ज्यावेळी आमच्या खात्यावर मानधन जमा होईल तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे.
ते पण जिल्हा परिषदच्या दारात.
ते पण जिल्हा परिषदच्या दारातच राहणार आहे, कारण आमची रिलीव्ह ऑर्डर त्यांनी डायरेक्ट काढली आहे. तर कर्मचाऱ्यांची रिलीव्ह ऑर्डर नाही काढत, पण आम्ही आमच्या जीव धोक्यात घालून कोरोना काळात आम्ही काम केलंय, कधीही आम्ही थांबलो नाही.
रविवार म्हटलं नाही, शनिवार म्हटलं नाही.
4 महिने, आता 6 महिने पूर्ण दिवस रात्र आम्ही काम केले, पण त्यांनी साधा आमचा सत्कारही केलेला नाहीये. आणि सत्कार राहू दे, पण आता डायरेक्ट आम्ही जर मोर्चा काढतो म्हटलं तर त्यांनी डायरेक्ट रिलीव्ह ऑर्डर काढली, म्हणजे आमची कामाचीही त्यांना गरज आहे आणि आम्हाला मानधनही देता येत नाही. ही आमची चेष्टा चालू केली आहे. ही चेष्टा पहिली सरकारनं थांबवायला हवी, तरच आम्ही काम करायला सुरुवात करणार आहे. आणि आमच्या पूर्ण मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये. कुणीही आशा गटप्रवर्तक इथंच थांबणार आहे जिल्हा परिषदच्या दारातच.
या प्रकारचे युनियन ऑर्डर हे रूल ऑर्डर काढलेले आहे सरकारनं. असले सरकारला धिक्कार करायला पाहिजे. अशा दिवस रात्र ऊन पाऊस काय म्हटलं नाही, अशा उन्हात तानात रविवार म्हटलं नाही, शनिवार म्हटलं नाही, एवढ्या ह्या फिरत असताना सुद्धा हक्काचे पैसे मागा लागले म्हणून आमच्या त्या हिने रुल ऑर्डर काढलं. हे कितीपर्यंत सरकारला शोभतंय? हा?
कोरोनाच्या काळात
हे कोरोनाच्या काळात आम्ही आमच्या फॅमिलीचा सुद्धा विचार केला नाही. आमच्या लहान मुलं असताना सुद्धा का नाही, लहान मुलं असताना सुद्धा आम्ही कधी विचार केला नाही कुठल्या गोष्टीचा की बाबा आमची लहान मुलं आहेत आणि आम्हाला आता ह्या महामारीत आम्ही कसं काम करू, हा सुद्धा आम्ही विचार केला नाही. या सरकार आम्हाला म्हणतं की देतो आणि देणार, ह्यात फरक आहे. आता हे सप्टेंबर महिन्यात गणपतीच्या सणात बायका इथं उभा राहिल्या, एवढ्या उभा राहून सुद्धा या एवढ्या ऑर्डरीचा बंच आहे आणि या ऑर्डरीचा पंचाचा कधी आम्ही होळी करणार आहे, काय करणार आहे तेच आम्ही आता बघणार आहे. सरकार पण काय करणार आहे, या महिला या भारी आहेत काय सरकार भारी आहे बघणार आहे आम्ही ह्या आज. आणि एवढी सेवा प्रामाणिकपणे आम्ही देऊन जर आमच्या या कामात त्यांनी
यावेळी jilhaparishad अध्यक्ष बजरंग पाटील, उपाध्यक्ष सतीश पाटील, महिला बालकल्याण सभापती डॉक्टर पद्माराणी पाटील यांनी आंदोलना ठिकाणी येऊन आशा वर्कर्सच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि त्यांच्या कामाबाबत समाधान व्यक्त केलं. कार्यमुक्ती आदेश मंत्री हसन मुश्रीफ यांच्या आदेशानुसार मागे घेण्यात येत आहे, असं यावेळी बोलताना उपाध्यक्ष सतीश पाटील म्हणाले.
वाढीव मागणी आणि इतर शासन स्तरावर मागणी ज्या त्यांच्या आहेत यासाठी माननीय मंत्री महोदय पाठपुरावा करणार आहेत. त्याचबरोबर पेंडिंग पैसेसुद्धा त्यांचे जे काय असतील तेही द्यायचा प्रयत्न ते निश्चितपणे करणार आहेत. कोरोना काळामध्ये त्यांचे साधारण 3 कोटी रुपये आले होते त्यांना त्यांचे देणे देण्याकरता, पण जिल्हा प्रशासनानं 8.5 कोटी रुपये देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं पण आहे. आणि खरोखर त्यांचं योगदान, आशा वर्करांचं योगदान खूप मोठं आहे. तर याची सर्व दखल घेऊन आदरणीय मुश्रीफ साहेब यांनी त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि आज कार्यमुक्तीचे आदेश शिवना सांगून मागं घेण्यामध्ये त्यांचा पुढाकार घेतलेला आहे.
यावेळी comrade Netradipa Patil, comrade Sangeeta Patil, comrade Ujjwala Patil यांच्यासह जिल्ह्यातून हजारो आशा वर्कर्स उपस्थित होत्या. News Marathi 24 साठी कॅमेरामन युवराज राऊतसह सुरेश पाटील, kolhapur.
आमच्या लेटेस्ट व्हिडिओ व अपडेट पाहण्यासाठी News Marathi 24 या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व साईटच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.